जळगावमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. यात शेतातून चारा घेऊन जात असताना शेताच्या बंधाऱ्यावर बैलगाडी अचानक उलटी झाली. यानंतर लोखंडी कठड्याला लावलेला विळा डोक्यात घुसल्यामुळे सातवीत शिकणाऱ्या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेत 13 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी 11 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली. ही घटना जळगाव तालुक्यातील वाकडी गावाजवळ घडली आहे. या प्रकरणी MIDC पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गौरव आनंदा पाटील, वयवर्ष 13, राहणार वाकडी असं या घटनेत मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. गौरव पाटील हा सोमवारी दुपारी जनावरांसाठी चारा आणण्यासाठी शेतात बैलगाडीने गेला होता. शेतातून चारा घेऊन दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास तो घरी निघाला. बैलगाडीने शेतातून घरी जात असताना अचानक बांधावर बैलगाडी उलटी झाली. यात बैलगाडीच्या कठड्याखाली गौरव दबला गेला. त्यातच बैलांनी झटका दिल्यामुळे लाकडी दुस्तर तुटली. त्यामुळे लोखंडी कठड्याला लावलेला लोखंडी विळा गौरवच्या कपाळात घुसला. ही घटना इतकी भयानक होती की यात गौरव पाटील याचा जागीच मृत्यू झाला.